नमस्कार, शिवानीज किचनमध्ये आज आपले स्वागत आहे. आज आपण झटपट बनवणारे gulgule बनवणार आहोत. त्यासाठी सर्वप्रथम आपण ते एक वाटी गव्हाचं पीठ, अर्धा वाटी बेसन पीठ, तसेच अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे चिरलेला, तसेच ह्याच वाटीच्या प्रमाणात दोन वाटी पाणी घेतलेलं आहे. आपण आधी एका पातेल्यामध्ये पाणी घेऊया. त्यानंतर आपण यामध्ये चिरलेला गूळ घालणार आहोत व आता हे सर्व मिश्रण आपण हलवून घ्यायचं, म्हणजे गूळ हा चांगला विरघळला जातो. आणि आपण आता हे थोड्या वेळासाठी झाकण ठेवूया, म्हणजे गूळ चांगला पाण्यामध्ये विरघळेल. आता हे पहा, पूर्ण गूळ विरघळलेला आहे. तसेच गुळामधील जे छोटे छोटे बारीक कण असतात ते खाली राहिलेले आहेत, म्हणजे जसे की घाण असते त्यामध्ये थोडी. आपण आता हे गाळून घेऊया. पूर्ण आपण हे गुळाचं बनवलेलं पाणी गाळून घ्यायचं आहे. तर आता पाहू शकता पातेल्यामध्ये गुळातील घाण कशी राहिलेली आहे. गुळामधील जे बारीक कण असतात ते राहतात, त्यामुळे ते गाळून घेणं गरजेचं असतं. आता आपण यामध्ये गव्हाचं पीठ तसेच बेसनचे पीठ घालूया व आता हे सर्व एकत्र मिश्रण एकत्रित करूया, म्हणजे हलवून हे पूर्ण एकसारखं, त्याच्यामध्ये कोणतीही गुठळी राहणार नाही याची काळजी घ्यावी. म्हणजेच आपले gulgule बनवताना ते अतिशय व्यवस्थित बनतात, नाहीतर मग गुठळ्या राहिल्यावर ते अतिश अजिबात चांगलं लागत नाही. त्यामुळे आपण हे चांगलं एकसारखं हलवून घेऊया. बघू शकता दोन मिनटं हलवल्यानंतर हे मिश्रण कसं झालेलं आहे. एकसारखं एकही गुठळी राहणार नाही याची काळजी घ्यायची. त्यामध्ये अजिबात व्यतिरिक्त दुसरं पाणी घालायचं नाही, आपण गुळाचं बनवलेलं पाणीच वापरायचं आहे. आता हे बघू शकता ह्याची कन्सिस्टन्सी कशी ठेवायची आहे आपल्याला. आता आपण gulgule बनवायला घेऊ. सर्वप्रथम इथं तवा गरम करून घेऊया. तवा छान गरम झाल्यावरती त्यावर तेल घालावं असं थोडं पळीने. थोडं तेल असं छान तवा गरम झाला की आपण त्यावर हे केलेलं मिश्रण घालणार आहोत. आता आपण आपल्या ह्यानी आवडीप्रमाणे, म्हणजे जसं की आपल्याला किती साईजचा मोठा हवा आहे, छोटा हवा आहे, त्यानुसार तुम्ही हे मिश्रण घालू शकता तव्यावरती. आता इथे मी दोन पळी घालणार आहे. आणि हे मिश्रण आपण तव्यावरती घालत असताना तव्याची फ्लेम हे अगदी कमी ठेवायची आहे. आणि हे असं छान डोसा बॅटरसारखं आपण हे पसरून घेऊया. फक्त हे थोडंसं घट्ट ठेवायचं असतं, पातळ ठेवल्याने डोसा लगेच पलटला जात नाही.
आता आपण बघू शकता हे गुलगुले कसे पसरले आहेत. आता गॅसची फ्लेम मोठी करायची आहे जेणेकरून हे गुलगुले पचले जातील. बघू शकता कसे त्याला हे फोड आलेले आहेत छोटे छोटे. आता आपण यावरती झाकण ठेवूया. झाकण ठेवून चांगलं दोन मिनटं हे एकसारखे त्याला वाफ काढून घेऊया. बघू शकता याच्या कड्या कशा उचललेल्या आहेत, म्हणजे आपण हा डोसा सहज असा पलटू शकतो. सर्वप्रथम उलटण्याने या सर्व कडा सैल करून घेऊया आणि नंतर हा डोसा बघा बघू शकता कसा एकसारखा परतला गेलेला आहे. आता हे दोन्ही साईडून आपले गुलगुले भाजून झालेले आहेत. आणि दोन्ही साईडून त्याला छान असं तेल लावायचं. आपले झटपट बनणारे गुलगुले तयार आहेत. हे अतिशय पौष्टिक बनतात व लहान मुलांना.